घे.
आपण हे तिकडे उभा.
आलं आलं.
करायचं आहे का?
केला.
नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, panishodhak. आज मी आलेलो आहो तामसवाडी, तालुका कोणता आहे?
पारशिवनी.
पारशिवनी, जिल्हा नागपूर या ठिकाणी आलेलो आहो. दादांचं काय नाव?
समोर जाऊ का?
वृत्तांत.
वृत्तांत गोमकाडे या दादाची इथं आहे.
गोमकाळे.
त्यांच्या या एकर दोन एकर अडीच एकर शेत आहे.
जवळ
तर विहिरीचा पॉईंट शोधण्यात आलेला आहे.
समोर ये, समोर ये, जवळ ये.
जवळ रे.
तर विहिरीचा पॉईंट अतिशय चांगल्या पद्धतीचा पॉईंट आहे. याला आठ लाईन आठ झरे मिळालेले आहे आणि याची खोली जवळजवळ पंचवीस फुटा पंचवीस पासून याची पाण्याची सुरुवात होणार आहे आणि पासष्टचा अंदाज दिला आहे, पासष्ट फुटापर्यंत यांना खोल न्यावं लागेल. तर मित्रांनो, विहिरीचा पॉईंट हा बनलेलाच असते शेतामध्ये, पण त्याला शोधण्याची गरज आहे आणि योग्य पद्धतीने जर तो शोधण्यात आला तर पाणी इथे शंभर टक्के विहिरीचा पॉईंट हा सक्सेसफुल असतो. आणि बरेचसे मी आता विदर्भामध्ये विशेष करून कुठलाही पॉईंट फेल गेला नाही पाहिजे असं मला वाटते, पण विदर्भात विशेष करून विहिरी जास्त करण्यात येते विदर्भ जिल्हा राज्यामध्ये, ज्यामध्ये अकरा जिल्हे आहेत. तर मी फिरतो या भागामध्ये तर बरेचसे पॉईंट चुकीचे आहे, म्हणजे पाणी लागत नाही, पाषाण लागते, पाणी शेतात असून सुद्धा विहिरीचा पॉईंट चुकीच्या ठिकाणी देण्यात येतो. तर त्याच्यामुळे काय होते, शेतकऱ्याचं फार नुकसान होऊन राहिलं. तर याच्या पुढे एकही पॉईंट विहिरीचा पॉईंट मी शंभर टक्के सांगतो, विहिरीचा पॉईंट आउट जाऊ दे देणार नाही किंवा कोरडा जाऊ देणार नाही किंवा त्या तिथे खूप असं पाषाण लागलं बा असं होणार नाही. आता मी जेपर्यंत जेवढे काही पॉईंट दिले तेवढे सक्सेसफुल झालेले आहे आणि जो जो अंदाज मी दिलेला आहे तो पण सक्सेसफुल झालेला आहे. तर असं काही झालं तर एक गोष्ट करायची दादांनो, जर मी तुमच्यापर्यंत नाही आलो, तुमच्यापर्यंत जर आलो तर चांगलंच आहे, कारण की तुम्ही तुमचा पॉईंट सक्सेसफुल होणारच आणि तुमचं तुम्हाला बेनिफिट भेटणारच. जर यदा कदाचित मी जर कोण्या माध्यमातून भेटलो नाही तर दोन गोष्टी करायच्या. कोणी जरी पॉईंट दिला तुम्हाला, नारळावर असो, निंबाच्या काडीवर असो, लोखंडी तारावर असो, तांब्याच्या गजावर असो, कायच्यावरही असो, पण दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. त्या दोन गोष्टी ह्या करायच्या जो पॉईंट दिलेला आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहोत.
त्याच्याकडे दाखवून.
याच्याकडे घे,
हा जो पॉईंट आहे दादा, हा विहिरीचा एक सेंटर पॉईंट आहे.
पॉईंट घे बरोबर.
या सेंटर पॉईंट पासून काय करायचं, वीस फूट असं बाजूला यायचं, पंधरा ते वीस फूट असं साईडनं यायचं. हे गज आहे इकडे थोडसा
जवळ घे.
लोखंडी गज आहे, सहा एम एम आहे आणि तीन फूट लांब आहे आणि अर्धा फूट हा बेंड केलेला आहे. तर अशा पद्धतीने त्यांना पकडायचं त्या पॉईंट पासून वीस फुटावर राऊंड शेप मध्ये जसा विहिरीचा आकार असते त्या पद्धतीने असं उभं राहायचं. उभं राहिल्यानंतर हे तारा पॉईंटकडे जर इंडिकेट होत असेल किंवा जात असेल, हे बघा तारा पूर्णपणे पॉईंटकडे जात आहे, याचा अर्थ या ठिकाणी चांगलं पाणी आहे याचा तो अर्थ होतो. आता या ठिकाणी मी चारही ठिकाणी असं उभं राहायचं वीस फुटाच्या अंतरावर जवळजवळ.
हे बघा, इथं पण मी उभा आहे. हो, ताराचा काय अंदाज आहे का? तारा पूर्णपणे पॉइंटकडे इंडिकेट होतात, म्हणजे झुकतात. याचा अर्थ असा होतो की या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं असं पाणी आहे. आता या या साईडनं उभं राहतो, कुठल्याही साईडनं उभं राहतो, फक्त राऊंड शेपमध्ये उभं राहतो, गोलाकारमध्ये पॉईंटच्या दिशेनं थोडा वेळ तारा होल्ड होतात आणि पॉईंटच्या दिशेने झुकतात. याचा अर्थ त्या ठिकाणी खूप असं पाणी आहे. आणि दुसरी स्टेप आहे, दहा फूट अंतर पॉईंट पासून दहा फूट अंतर घ्यायचं, एक दोन तीन तिरिक नऊ आणि हे दहा फूट. त्याच्या राऊंड शेप मध्ये थोडंसं असं तारा घेऊन थोडंसं चालायचं, उभं राहायचं, तारा आपोआप फिरतात. आणखी चालायचं आणि उभं राहायचं, तारा फिरतात, पूर्ण भोवताल तारा फिरतात. कुठेही उभं राहा तारा फिरतात, इथे उभं राहा तरी तारा ऑटोमॅटिक फिरतात. ह्या काही हातानं फिरवल्या जात नाही, एवढे मोठे गज आहे, हातानं फिरवान तरी जबरदस्तीनं फिरवल्या जात नाही, हे ऑटोमॅटिक फिरल्या जाते. तर मित्रांनो, ह्या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या आणि जर ह्या गोष्टी जर त्या ठिकाणी आढळल्या नाही त्या पॉईंटला, तर निश्चितच तो पॉईंट तुम्ही टाळा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ येत असेल, कोणाकडे असेल, शेतकऱ्यांकडे जात असेल, तर अधिक जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, कारण की याच्यामध्ये खूप नुकसान आहे. विहिरीच्या पॉईंटमध्ये जवळजवळ चार ते साडेचार लाख रुपये जातात आणि पाणी भेटलं नाही तर खूप मोठी निराशा येते. परंतु पाणी आहे, विहीर आहे, विहिरीचा पॉईंट भेटतो, त्याला योग्य पद्धतीने शोधावं लागते. आणि हा जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा व्हिडिओ, कारण की शेतकऱ्यांचं फार नुकसान होत आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि त्यांच्यापर्यंत मी किंवा माझ्यासारखे आणखी कोणी काही पा-, पाणी शोधक असतील, त्या गजावर शोधतात किंवा अन्य कोण्या पद्धतीवर शोधतात, तर त्यां-, ते त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, कारण की अनेक लोक त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही हे पाणी शोधक लोक, त्याच्यामुळे फार नुकसान होत आहे. तर व्हिडिओला शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असेल तर बेल आयकॉनला तुम्ही क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.